तुम्ही तयार केलेले फिंगर चिप्स मऊ पडतात, डुळे पडतात, कुरकुरीत होत नाहीत आणि तळल्यानंतर मऊ लुसलुशीत होतात. तर असं का होतं? तर sonali kitchenमध्ये तयार केलेलं फिंगर चिप्स तळल्यानंतर एका तासातसुद्धा एकदम कुरकुरीत राहतात. तर कशा पद्धतीनं? तर चला आज आपण तयार करणार आहोत फिंगर चिप्स. आमच्या मुलग्याची डिमांड होती की मला फिंगर चिप्स पाहिजेत. तर त्याचा मित्र कुठं पिझ्झा आणि फिंगर चिप्स खाऊन आलाय. बिचाऱ्यानं त्या मित्रानं वर्णनासकट माझ्या मुलग्याला सांगितले की असं असं होतं, तसं तसं होतं, असं खाल्लंय तसं खाल्लंय. आल्यानंतर ज्यानं माझं डोसकं खाल्लं की मला पहिला फिंगर चिप्स करून दे. तर शाळेतनं आला होता, तर चला काय तर करायचंच आहे मुलांना, तर फिंगर चिप्स करूया आणि आपली रेसिपी पण होत्या. तर इथं 5 बटाटे घेतल्यात आणि ते सोलून घ्यायचे, वरचं आवरण काढून घ्यायचं. तर एकच ट्रिक वापरून हे फिंगर चिप्स एकदम कुरकुरीत तयार होतील. तर ती ट्रिक कोणती, तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. तर अशाच पद्धतीनं सर्व बटाटे टक्कल करून घेतले, एकदम किती छान दिसतात बघा, गुळगुळीत असे स्वच्छ पांढरे शुभ्र. तर ते घालून घ्यायचे पाण्यामध्ये, काळं पडत नाहीत बरं का, पाण्यामध्ये घालूनच ठेवायचं आणि नंतर घ्यायचे कट करून. तुम्हाला माहिती फिंगर चिप्स कसे असतात, अगदी हुबे लांबट असे असतात, त्याच पद्धतीने हे कट करून घ्यायचे. आणि हे महत्त्वाचं म्हणजे कट करून सुद्धा पाण्यामध्येच घालून ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाही. आणि पाण्यामध्ये थोडंसं विनेगर घालून ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर आपण शिजताना विनेगर घालणार आहोत, विनेगर आणि मीठ. तर इथं बघा कट करायचं काम चालू आहे. तर महत्त्वाची ही प्रोसेस आहे कट करायची. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, अगदी मोठे आकार किंवा पातळ आकार करून घ्यायचे नाही, हे मीडियम साईजचेच कट करून घ्यायचे, म्हणजे चांगले तळले जातात. पातळ तळले, हे पातळ कट केले की तळताना ते करपतात आणि जाडसर ठेवले की ते कच्चे राहतात. त्यामध्ये अशाच पद्धतीनं हे कट करून घ्यायचे. तर हे बटाटे सर्व मी अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत आणि पाणी घेतलं आहे पाटीमध्ये, म्हणजे ते बटाटे काळे पडत नाही. तर तुम्ही फिंगर चिप्स करता आणि तुमचे मऊ पडत असतील तर नक्कीच ह्यामधल्या तर टिप्स फॉलो करा आणि तुमचे फिंगर चिप्स तयार करा. तर हे फिंगर चिप्स खाल्ल्यानंतर ताट पुसून चाटून खाली पडलेलं एखादं चुकून पडलेलं सुद्धा उचलून खाल्ले आमच्या घरामध्ये, म्हणजे एवढे छान कुरकुरीत हे झालते फिंगर चिप्स. तर हे सर्व घेतलं आहे कट करून आणि कट केल्यानंतर शेगडी ठेवली आहे कढई, कढईमध्ये घालायचं पाणी. तर हे फिंगर चिप्स पहिल्यांदा आपण 80% शिजवून घेणार आहोत, कारण की नंतर तळल्यानंतर चांगले कुरकुरीत लागतात. तर हे तळण आपण शिजवण्याची प्रोसेस करत आहोत आणि शिजण्यापुरते इथं पाणी घातलं आहे. बटाटा आहे त्यापेक्षा डबल पाणी घालायचं, म्हणजे चांगले खळखळखळ ह्या पाण्यामध्ये उकळलं पाहिजे. ह्या पाण्यामध्ये चांगला 80 ते 85% शिजवून घ्यायचं आहे. खूपच साधी सिंपल रेसिपी आहे ही. तुम्हाला हे अशा पद्धतीचे फिंगर चिप्स रेस्टॉरंटमध्ये किंवा चायनीज गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळणार नाहीत. अगदी घरामध्येच मस्त टेस्टी असे फिंगर चिप्स तयार होतात. आपल्या चवीनुसार कमी जास्त मिठाचे तिखटाचं प्रमाण आपण इथं करू शकता.
तर इथं शिजवून घेत आहोत, पाणी उकळी मारत आहे आणि पाणी उकळी मारताना ह्यामध्ये घातलं आहे मी थोडंसं मीठ आणि व्हिनेगर. आणि हे उकळल्यानंतर कढई ठेवली आहे, पाणी ठेवलं आहे एका पाटीमध्ये. तर पाण्याचं प्रोसेस ही जास्तच आहे इथं. थंड पाणी, गार पाणी, पाण्यामध्ये बटाटा, काळा बटाटा पडता कामा नये म्हणून इथं पाण्याचा आपण इथं वापर केला आहे. तर हे बटाटा 80% शिजल्यानंतर गार पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि 10 मिनिटांनंतर इथं एक कापड पांढरं घेतलं, शुभ्र कॉटनचं कापड घ्यायचं, म्हणजे ते पाणी सुकलं जातं त्या बटाट्याचं. आपण ह्यावर बटाटा आता पसरून देणार आहोत. ही महत्त्वाची प्रोसेस आहे बघा. तर इथं कापड आपण कॉटनचं पसरून घेतलं आहे, ओढणी घेतली आहे मी पांढरी शुभ्र आणि त्यावर हे आता फिंगर चिप्स पसरून द्यायचे आणि पसरल्यानंतरच थोडं 5 मिनटं सुकल्यानंतर आपण हे पुसून घेणार आहोत. पुसल्यानंतर ह्यावरचं पाणी सुकलं जातं आणि तळताना ह्यावरचं पाणी किंवा पाण्यामुळं हे मऊ पडत नाही. तर हीच महत्त्वाची प्रोसेस आहे आणि एक महत्त्वाची प्रोसेस आहे. ह्या दोन प्रोसेस तुम्ही फॉलो केल्या की तुमचे फिंगर चिप्स एकदम कुरकुरीतच होणार. कट करताना फक्त मीडियम साईजची कट करा, पातळ किंवा जाडसर ठेवू नका. तर इथं आपण कॉटनच्या कापडानं चांगलं खास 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 असं पुसून घेत आहोत. तुम्ही सुद्धा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये खाल्ला असाल तर हटके स्टाईलनं तुम्हाला ह्या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला लागतीलच एकदम टेस्टी. तर थोडेफार आपण मसाले आपण ॲड केलेत sonali kitchenतर्फे. तर हे आता सुकले आहेत आणि सुकल्यानंतर आता पाटीमध्ये काढून घेऊया. मग असे सुकले की चांगले तळले जातात आणि नंतर ह्यामध्ये घालणार आहोत माल मसाले ओम भट स्वाहा करतच. असे सुके सुके हे झालेत आणि 80% शिजवले आहेत, त्यामुळे तळताना तर काही प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. असं सुट्टे झालेत बघा. आता हे आहे कॉर्नफ्लॉवर. आता ही महत्त्वाची प्रोसेस आहे, इथं लक्ष देऊन बघा. इथं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे, एक 4-5 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घ्यायचं. इथं काही मी मोजमाप करून घेतलं नाही, अगदी लमसम पद्धतीनं घेतलं आहे. आता ह्यामध्ये घातल्याचे पेरी पेरी मसाला आहे, झणझणीत असं लागतं. तर पहिल्यांदा मी लाल काश्मीरी मिरचीचा पावडरचा वापर करणार नाही, कारण की थोडंसं ह्यातलं मी माझ्या मुलांना काढून घेणार आहे. मुलांना थोडंसं तिखट कमी लागत असतं, त्यामुळं ह्यामध्ये लाल चटणी नंतर घातली आहे मी, लाल काश्मीरी मिरची पावडर. तर ह्या ऑर्गॅन घातलं आहे, पेरी पेरी मसाला आणि हे आहे चवीपुरतं मीठ. तर हे आता मसाल्यामध्ये घातलं आहे, कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. अगदी जिलेबीचं पीठ असतं त्या पद्धतीनंच हे पीठ तयार करून घ्यायचं. तर ह्या पिठाचं खूप महत्त्वाचं काम आहे. तर ह्या पिठामुळंच हे कॉर्नफ्लॉवर एकदम कुरकुरीत होतात बरं का. आणि 1 तास असू दे किंवा 1.5 तास असू दे, हे एकदम कुरकुरीत राहतात हे फिंगर चिप्स. असे गार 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 फिरवून घ्यायचं आणि फिरवल्यानंतर बघा हे पिठाचं हे कसं झालं या कन्सिस्टन्सी. आणि हे बघा थोडं आमच्या मुलगीनं कच्चंच आहे ते असंच टाकलं होतं तेलात. तर हे सर्व पीठ आपण हा माल मसाला हे आता ह्या बटाटा आपण 80% शिजवून घेतलं, फिंगर चिप्स जे शिजवून घेतले आहेत त्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता हे मिक्स करून ठेवायचं. एक 5 ते 10 मिनटं मिक्स करून ठेवल्यानंतर नंतरच हे आता तेलामध्ये घालून टाकायचं, गरम तेलामध्ये. ह्यामुळं आपले फिंगर चिप्स एकदम कुरकुरीत होतात, हे लक्षात ठेवा. आणि एक एक करून असं सोडून द्यायचं तेलामध्ये. आणि हे तळायला एक 10 ते 15 मिनटं लागतात. आणि तळताना शेगडीची फ्लेम ही थोडीशी मोठी ठेवायची आणि मोठ्या फ्लेमवर चांगलं कुरकुरीत होतं तळून घ्यायचं. टाकता क्षणी एक 5 मिनटामध्येच हे कुरकुरीत झालं तर आणि थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी आणि 5 मिनटं तळून घेतलं, कारण की आपण डबल वेळा तळलं जातं आहे फिंगर चिप्स, तर ही प्रोसेस आपली स्किप होत्या आणि 10 ते 15 मिनटं तळल्यानंतर हे एकदम कुरकुरीत होतात. हे माझ्या मुलांसाठी सबक काढून घेतलं आहे. आणि हा काय पट्ट्या काय उठनाच तिथं, खाल्ल्याशिवाय तो काय शांत बसलाच नाही. तर हे खाण्यासाठी घेतला आहे मेयोनीज आणि टमाटर केचप. आहा, काय भारी लागते माहिती आहे का ह्याच्यावर फिंगर चिप्स बरोबर. तर अशा पद्धतीने काढून घेतलं आहे. ह्यामध्ये आपण पेरी पेरी मसाला घातला आहे, त्यामुळे वरून घालायची काही गरज नाही, असंच खूप छान लागतं. तर ताटास टाकतात बका बका असं संपत होतं. तर पहिल्यांदा पुरुष मंडळींना हे वाटून दिलं फिंगर चिप्स. आणि हे आहे तिखट लाल काश्मीरी मिरची पावडर घालताना मी इथं दाखवलं नाही. तर हे आहे बघा आपलं लाल लाल भडक दिसते बघा तळतानाच. तर थोडंसं झणझणीत होण्यासाठी आपल्या मोठ्यांना थोडंसं तिखट लागतं, त्यामुळे इथं लाल काश्मीरी मिरची पावडरचा वापर केला आहे. आणि घेतले बघा कुरकुरीत असं तळूनच बघितलं, तळतानाच कसलं भारी दिसत आहे. कुडुम कुडुम असा आवाज येत होता त्या झाऱ्यामध्ये आणि टाकतासुद्धा कुडूक दिशेनं आवाज येत होता. आणि मस्त असं हे मेयोनीज घेतले, टमाटर केचप घेतले आणि ह्याच्याबरोबर आता आपण खाणार आहोत. आणि नक्कीच ही रेसिपी तुम्हाला ट्राय केलीच पाहिजे. आणि आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करून जायचं बरं का. तर हे पुरुष मंडळींनी दिल्यानंतर आम्ही महिला आयोगानं असं खायला सुरुवात केली ताटली भरून, आणि लय मस्त झाले असं म्हणत होतीत. आणि नक्कीच आपलं चॅनेलला नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.